अ, सर, राज ठाकरे आपल्या भाषणात असं पण बोलले की अ, आपल्याच पक्षाचे खासदार आहेत, त्यांच्यावर टीका केली.
त्रिभाषा धोरणाच्या वरून त्रिभाषा धोरणावरून पुन्हा एकदा सरकारला आवाहन केलेलं आहे.
आता ह्या ह्याच्या ह्याच्या टॉस कोणी उडवायचा?
ते म्हणाले सर, सर, शेवट आपल्या पक्षाचे खासदार आहेत दुबे, यांच्यावर राज ठाकरेंनी काल टीका केली की त्यांनी जर मुंबईत पाऊल ठेवलं तर त्यांना बुडवून.
चुकले ना ते, आम्ही पण बोलतो ते चुकले आहेत. आशिष शेलार साहेबांनी हाऊसमध्ये बोललेले आहेत, कोणी दुबेंचं समर्थन करत नाहीये. पण ती जी मीरा रोडमध्ये घेणारी जी सभा आहे ती थोडी नयानगरमध्ये घ्यायला पाहिजे होती. मीरा रोडच्या तिथे चुकून पण कोण मराठी बोलत नाही. ते तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे संविधान पण मानत नाहीत नयानगरमध्ये. कोरोनाच्या काळामध्ये जेव्हा आपण सगळेजण मास्क लावायचो, सगळेजण आपण व्हॅक्सिन घ्यायचो, तेव्हा नवानगरमध्ये शरिया कायदा लागू होता तिकडे. तेव्हा कोणी मास्क लावला नाही. कोरोना हम कोरोना मानते ही नाही आहे. तिथे शरिया कानून ला-, लागू आहे. मग पहिल्या नयानगरच्या त्या सगळ्या जे काय गोल टोपी दाढीवाला, माझ्याकडे व्हिडिओ आलेत, डायरेक्ट धमकी देत आहे, नाही बोलेगा मराठी, जो करने का करो, हम भी हात उठाएगा. मग या गरीब या हिंदू हिंदू समाजाच्या लोकांना मारण्यापेक्षा हे जे आम्हाला खुलेआम धमक्या देत आहेत, ते माझा फोन कोणाकडे रे व्हाईट कलरचा, खुल्या खुलेआम जे धमक्या देत आहेत त्यांना द्या ना जरा, त्यांना मराठी शिकवा. दाखवतो तुम्हाला एक व्हिडिओ, थांबा. किती प्रेम आहे बघा मराठीवर.
इसके बाप की ताकत नहीं है कि मराठी बोल के दिखा दे. हाँ, नहीं बोल के दिखा सकता है किसी टोपी वाले से.
अभी ये थप्पड़ भिंडी विहार पे आके मार के बताए तो उनको पता चलेगा कि थप्पड़ किसको बोलते हैं. अपने इलाके में तो कुत्ता भी शेर बनता है.
हिंदी भाषा है हमारी, हिंदी ही बोलेंगे और दूसरी को भाषा नहीं. हम मुसलमान होने के बाद भी हिंदी बात बात करते हैं. वो मुस्लिम भाषा, हमारी अरबी भाषा, हम अरबी तो नहीं बोलते. हिंदुस्तान में रहने के बाद में आज हिंदी बोलते हैं ना हम. तो किसी की ताकत नहीं है कि आन के यहाँ पे हमें हमसे आन के मराठी बुलवाए, समझे नहीं?
बरोबर आहे. अपने इलाके में तो कुत्ता भी शेर होता है, कुत्ता, हिंदू कुत्ते. मग ह्यांच्या थोबड्यातून कधी मराठी निघणार? ते ह्यांना सूट दिलेली आहे आम्हाला धमक्या देण्याची. ह्यांना इस्लाम राष्ट्र बनवायचं आमच्या देशाला, हिंदू समाजाला संपवायचंय. ह्यांना कोण बोलत नाही, नयानगरमध्ये कोण बोल हिंदी व मराठी बोलायला लावत नाही. ह्यांच्या थोबाडातून कधी मराठी ऐकणार नाही, पण उगाच त्या गरीब हिंदूंना मारायचं. बोला.
संजय राऊत म्हणतात की दुबेंबद्दल भारतीय जनता पक्षाच्या कोणत्याही नेत्यांनी काहीही वक्तव्य केले नाहीये, दुबेंनी इतके वक्तव्य केले.
काय झालंय, संजय राजाराम राऊतचं झालंय वय, त्याला एक कळत नाही की आशिष शेलार साहेबांनी विधान परिषदेमध्ये भाषण केलं पाहिजे, त्याच्याकडे टेप रेकॉर्डर पाठवतो. बाकी सगळे टेप बघण्यापेक्षा हे जरा टेप बघितलं ना तुला ज्ञानात भर पडेल. आम्ही पहिला विरोध केलेला भारतीय जनता पक्ष म्हणून, आम्ही स्वतः आशिष शेलार साहेबांनी आणि भारतीय जनता पक्षाची आमची भूमिका मांडली की दुबे जे बोलतायत आम्हाला मान्य नाही. पण मुळात मुद्दा तोच आहे की आम्ही हिंदू म्हणून आपसात का भांडावं, जेणेकरून नया नगर भेंडी बाजारमध्ये शीर खोरमाचे पार्टी व्हाव्यात म्हणून, बिर्याणीचे पार्टी व्हाव्यात म्हणून, देखो देखो हिंदू कैसे आपस में झगड़ रहे, हमको यही चाहिए.
आज तुम्ही सामनाचा विषय काढला, सामनाला भली मोठी मुलाखत आली उद्धव ठाकरेंची, जी संजय राऊतांनी घेतली.
माझ्या घरी पाणी येतं बाबा, मी सामना नाही वापरत.
त्याच्यात त्याच्यात ते असं म्हणतायत की निवडणूक आयोग म्हणजे शेंदूर फासेला धोंडे आहे.
हो बरोबर ना, कारण का लोकसभेचे निकाल पण जे खासदार ह्याचे निवडून आलेले आहेत ते पण निवडणूक आयोगाने दिलेले आहे. तेव्हा का निवडणूक आयोग वाईट वाटला नाही? तेव्हा तर अल्लाह अकबर अल्लाह अकबर करून हा नाचत होता सगळीकडे नल बाजारमध्ये. तेव्हा का तुम्हाला निवडणूक आयोग लोकसभेच्या नंतर वाईट वाटले नाही?
त्यांचं हे असंही म्हणणं आहे की ठाकरे आणि शिवसेना हा ब्रँड आहे, बाकी पावसाळ्यात आलेले गांडूळ आहे.
आज लक्षात घ्या, ब्रँड ठाकरे नावाचा ब्रँड हा हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचा होता. तो हिंदुत्वाच्या नावाने ब्रँड होता. जगभरामध्ये देशभरामध्ये बाळासाहेब ठाकरे हे हिंदुत्वाचे आयकॉन म्हणून, हिंदू हृदय सम्राट म्हणून त्यांचे नाव पुढे गेलेलं होतं. तो हिंदुत्वाचा धागा हे लोकांनी सोडला. या जिहादांच्या प्रेमामध्ये हे लोक पडले, या हिरव्या सापांच्या प्रेमात हे लोक पडले आणि आज ते हिंदू ब्रँड संपवण्याच्या नावाने स्पष्टीकरण द्यायला लागतंय ना. मग ही चूक आमची आहे का त्यांची आहे का त्यांनी हिंदुत्व सोडलंय?
राज ठाकरेंनी आवाहन केलंय की ज्या पद्धतीने आता मुख्यमंत्र्यांनी राज ठाकरेंनी की मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं की पहिली ते शाळेमध्ये हिंदी सक्ती करणार करून बघा, आत्महत्या करायची असेल तर तुम्ही करावी.
कोणी? माझं म्हणणं आहे की शाळा बंद करण्यापेक्षा मदरसे बंद करून टाका ना, बंद करून टाका मदरसे, कारण त्याच्यामध्ये आतंकवादी घडवण्याशिवाय काहीच होत नाही. अहो बुलढाण्यामध्ये एका मदरशामध्ये यमनचे नागरिक लपलेले, यमनचे. असंख्य मदरसांमध्ये तिथे जिलेटिनच्या काड्या सापडतात, तलवारी सापडतात. मग हिंदू समाजाच्या मध्ये भांडणं लावण्यापेक्षा, आमचे शाळा बंद करण्यापेक्षा मदरसे बंद करून टाका ना, कारण ते आतंकवाद्याचे हड्डेच आहेत ते. शिक्षण कुठे आहे तिथून?
अनिल सर, हिंदी में जाना चाहिए, मराठी.
हो गया मराठी.
उद्धव ठाकरेंनी सर.
उद्धव ठाकरेंनी आउटगोईंग वरती एक भाष्य केलेलं आहे. पक्षातून होणाऱ्या आउटगोईंग
मराठी संपली ना, मराठीचे प्रश्न संपले का?
एक एक राहिला.
उद्धव ठाकरेंनी पक्षातून होणाऱ्या आउटगोईंग वरती पण भाष्य केलेलं आहे. बला गेलेली आहे, तसेच अनेक जे लोक गेलेत ते बाहेर काय दिवे लावतात ते जनता पाहते. असे दिवे गेलेली बला.
हो बरोबर. शेवटी काय, उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरेच राहणार आहे, बाकी सगळे बला निघणार आहेत.
महाराष्ट्र
स्वतःची चूक कधी ओळखायची आणि मी मी माझं कुटुंब, माझी जबाबदारी, तेवढंच. मी आणि पाटणकर तेवढंच.
मुंबईला गुजरातच्या ताब्यात घ्यायचं आहे असा कट रचला जातोय केंद्रामधनं, असंही काल भाषणामध्ये राज ठाकरे.
राज ठाकरे म्हणाले.
अहो, मुंबईला आणि देशाला, महाराष्ट्राला इस्लामीकरणाचा खरा धोका आहे. जिहाद्यांकडून आपल्याला धोका आहे. ज्या जिहाद्यांना आपल्या ह्या देशाला इस्लाम राष्ट्र करायचं ना, त्यांच्याकडून धोका आहे. म्हणून हिंदू म्हणून आपण जेवढे एकत्र राहू. आणि मी तुम्हाला विश्वासाने सांगतो, मराठी समाजाला पण हा विषय आवडत नाहीये, जे काय विषय चाललेले आहेत. आम्ही पण मराठी समाजाच्याच लोकांवर निवडून येतोय. कुठल्याही मराठी माणसाला अशा पद्धतीच्या हिंदूंमध्ये फूट पाडणं हे आवडत नाहीये. कारण का आमच्या गणेश चतुर्थीच्या वेळी, आमच्या होळीच्या निमित्ताने जे काही विघ्न तयार केले जातात ते तयार करणारे हिंदू नसतात, ते जिहादी असतात. गणेश चतुर्थी साजरा करत असताना सगळे हिंदू, सगळे सण साजरा करत सगळे हिंदू एकत्र येतात. जेव्हा आपण दहीहंडीचा तो आपण वरती हे करतो तेव्हा प्रत्येक हिंदू आपल्या खांद्यावर उभं राहून ते जाऊन वरती हे फोडतो आणि त्याच्या विरुद्ध हे जिहादी आवाज उचलतात. त्याच्या जरा त्या विषयावर आपण प्रामुख्याने लक्ष घातलं पाहिजे. हिंदूंमध्ये फूट पाडून आपण आपलंच नुकसान करतोय.
अनेक वेळा मुख्यमंत्री राज ठाकरेंची भेट घेतात, मात्र पहिल्यांदाच या विषयावरती राज ठाकरेंची भूमिका आहे की भाजपच्या विरोधात मुख्यमंत्रींच्या विरोधात दिसते.
माझं बघा, शेवटी काय आहे, राजसाहेबांना विषय कळतात, पण मुद्दे मला असा मुद्दा एवढाच म्हणायचा आहे, राजसाहेबांनी खऱ्या अर्थाने कोण ह्या भागा कोण विलन आहे आणि कोण हिरो आहे, कोणी जी आर रद्द केला आणि कोण कोण मुख्यमंत्री असताना हा जी आर काढला, ह्यावर थोडा राजसाहेबांनी अगर भूमिका घेतली तर त्यांना ह्याच्यातला विलन कोण, शकुनी मामा कोण, ज्याच्या बरोबर आपण मराठीच्या त्या एकंदरीत त्या मेळाव्याच्या निमित्ताने तो तुम्ही हातात हात घालून तिथे उभे होता, तोच खरा म्हटलं तर मराठीच्या हिंदी सक्तीचा शकुनी मामा आहे.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today eighteen news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.